आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
हजारो ब्रास वाळू शासकीय डेपोवर पडून. खेड तालुक्यातील विविध भागात वाळू माफिया मोठ्या प्रमाणात वाळूची चोरी करून चढ्या भावाने विकत असताना, शासनाची मोठ्या प्रमाणात रॉयल्टी बुडवत असताना शासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. असं असताना सुद्धा त्यानंतर शासनाने आपले धोरण अचानक बदललं. या डेपोवर हजारो ब्रास वाळू आज पडून आहे. विना वापर याला जबाबदार कोण? आज सर्वसामान्यांना वाळू मिळत नाही. काळा बाजारातून वाळू चढ्या भावाने खरेदी करावी लागते. सरकारच्या शासकीय डेपोवर हजारो ब्रास वाळू पडून राहत असेल, याला जबाबदार कोण? नक्की ही वाळू कोण वापरणार आहे? ही वाळू चोरीला जाणार आहे, असा प्रश्न सर्वसामान्य यांना पडलेला आहे. ज्यांना आपल्या चढ्या भावाने वाळू खरेदी करावी लागते, असे सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत. सर्वसामान्यांना यातून फायदा नाही व शासनालाही यापासून रॉयल्टी मिळत नाही. शासनाने वाळू संदर्भातील नक्की धोरण काय, नागरिकांमध्ये संभ्रम आहे.